खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व युवासेना सचिव महाराष्ट्र राज्य दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अयोध्यातील भव्य दिव्य मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य बाईक रॅली युवासेना डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीणतर्फे आयोजित करण्यात आली. मोठा गाव येथून या रॅलीला सुरुवात करण्यात येऊन सम्राट चौक, द्वारका हॉटेल, गोपी टॉकीज, कोल्हापुरे चौक, डोंबिवली रेल्वे स्टेशन, ठाकुर्ली ब्रिज, मंजुनाथ शाळा, घरडा सर्कल, टिळक चौक, Sarvesh hall, hotel modern cafe मार्गे डोंबिवली शहर शाखा येथे बाईक रॅली समाप्त करण्यात आली. संपूर्ण देशात राममय वातावरण झाले असून ज्याची वाट गेल्या अनेक दशकांपासून भारतातील हिंदू नागरिक पाहत होते, तो दिवस उद्या भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे. त्याची साक्षीदार भारताची युवा पिढी देखील आहे. यासाठी युवा सेनेच्या वतीने वातावरण निर्मिती आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या बाईक रॅलीचे आयोजन केले असल्याची माहिती युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी दिली.
आपण बघत असाल, पूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालंय, ज्याची वाट गेले दशकांपासून भारताचे सर्व हिंदू नागरिक पाहत होते. तो दिवस उद्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे आणि त्याचे कुठेतरी साक्षीदार ही भारताची तरुण पिढी देखील आहे. आणि त्याच्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आज उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी आम्ही डोंबिवली शहरामध्ये आम्ही भव्य दिव्य युवा सेना आमचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज ही बाईक रॅली करतोय, जेणेकरून एक वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल. ओके.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.